स्वयंभू फाउंडेशन आणि अच्युत पालव स्कूल ऑफ कॅलिग्राफी यांच्या कॅलिफेस्ट दोन हजार पंधरा या महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजीत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
आपला अक्षरांशी रोजचा संपर्क येत असतो, मात्र याच अक्षरांमधले सौंदर्य आपल्या नजरेआड होत असतं. कॉम्प्युटर आणि मोबाईलच्या युगात मुलांमधील भाषेचा विकास होण्यात अडचणी निर्माण होत असून अक्षरांची संस्कृती मुलांमध्ये रुजवण्याची आवश्यकता आहे. या सुलेखनामधूनच आपल्याला आयुष्याकडे पाहण्याची सौंदर्यदृष्टी मिळते, असे मत राज्याचे गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजीत पाटील यांनी व्यक्त केलं. स्वयंभू फाउंडेशन व स्कूल ऑफ कॅलिग्राफीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कॅलिफेस्ट प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जपानचे सुलेखनकार ज्योती इरी, स्वयंभू फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ शिरोडे, सुलेखनकार अच्युत पालव, प्राध्यापक मुकुंद गोखले, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त कुणाल कुमार, भारतीय जनता पक्षाचे गटनेते गणेश बिडकर, चित्रा मेटे यांच्यासह आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमात संगीताचे सूर, नृत्याचा ठेका आणि त्यावर होणारे अक्षरलेखन असा अनोखा मिलाप आज पुणेकरांना अनुभवता आला आहे.
खरं पाहिलं तर चौसष्ट कलांचं माहेरघर पुणं असं म्हणतात. पुणं तिथे काय उणं. अक्षरलिपींना आणि अक्षरांना इतकं छान नटवून सजवून आणि प्रत्येकच क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारं जीवन जगत असताना सगळ्याच गोष्टींची गरज असते. जन्माला आल्यानंतर आपल्याला अक्षराची पहिले ओळख होते. आपल्या गोलमटोल हातामध्ये जेव्हा पहिले लेखणी मिळते, आई देते, तेव्हा तिच्यासोबत अक्षराची ओळख होते. अक्षरानंतर आपण साक्षर होतो कळल्यानंतर, पण साक्षर झाल्यानंतर आपल्या हातातली ती कला कुठे रुसून बसते हे आपल्याला आपलं कळत नाही. आणि अशी काही ध्येयवेडी लोकं असतात समाजामध्ये जी हे काम पुढं नेतात, एक साधना म्हणून, एक उपासना म्हणून, एक व्रत साधून, आणि त्यातूनच मग त्याचा लॉजिकल एंड लोकांच्या लाईव्हलीहूडसाठी सुद्धा होतो. म्हणजे प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधण्याची उच्च कोटीची जीवनधारा या अक्षरातून सुद्धा मिळू शकते, हे इथे आल्यावर मला आविष्कार झाला.